नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी priyanka ralekar मराठीच्या तासिकेमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करते. आज आपण व्याकरणाचा भाग शिकणार आहोत. शब्दांच्या एकूण 8 जाती आहेत. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. मागील व्हिडिओमध्ये आपण नाम म्हणजे काय आणि त्यावरील उदाहरणे शिकलो आहोत. तर आज आपण सर्वनाम आणि त्यावरील उदाहरणे शिकूया. सर्वनाम म्हणजे काय? नामाऐवजी येणाऱ्या शब्दांना सर्वनाम असे म्हणतात. नामाच्या ऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दांना सर्वनाम असे म्हणतात. पहा काही उदाहरणे. राम हुशार मुलगा आहे. राम रोज शाळेत जातो. रामला पुस्तके वाचणे आवडते. या वाक्यांमध्ये राम हे नाम आहे. राम हे काय आहे? नाम, बरोबर. परंतु राम हे नाम बोलताना वारंवार वापरले तर ते योग्य वाटत नाही, म्हणून आपण नामाच्या ऐवजी योग्य सर्वनामाचा वापर करतो. या ठिकाणी आपण कसा वापर करणार? राम हुशार मुलगा आहे. तो रोज शाळेत जातो. त्याला पुस्तके वाचणे आवडते. तर राम हा पुल्लिंगी आहे. कोणता लिंगी आहे? पुल्लिंगी. म्हणून आपण रामच्या ऐवजी तो हे सर्वनाम वापरले. तर रामच्या ऐवजी कोणते सर्वनाम वापरले? तो. तर तो, त्याला ही सर्वनामे झालीत. तर तो, ती, ते, हा, ही, हे, जो, जी, जे ही सर्व सर्वनामे आहेत. पुल्लिंगीसाठी आपण तो वापरतो. तर स्त्रीलिंगीसाठी काय वापरले असते? रामच्या ऐवजी जर सीता असते तर आपण तिथे ती वापरले असते. काय वापरले असते? सीता असते तर ती वापरले असते. तर हेच वाक्य कसे तयार झाले असते? सीता हुशार मुलगी आहे. ती रोज शाळेत जाते. तिला पुस्तके वाचणे आवडते. अशी आपण राम आणि सीताचे दोन उदाहरणे शिकलो आहोत. तर आपण आता मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पेज नंबर 17वरील एक परिच्छेद वाचूया. सुधीर हुशार मुलगा आहे. सुधीरच्या बहिणीचे नाव सुमन आहे. सुधीर सुमनला सुमा म्हणतो. सुमन सुधीरला दादा म्हणते. सुधीर आणि सुमन एकाच शाळेत शिकतात. सुधीर आणि सुमन यांच्यात कधीच भांडणे होत नाहीत. सुधीर मोठा असल्याने सुधीर सुमनची काळजी घेतो. तर या परिच्छेदाचे आपण आता वाचन केलेले आहे. तर हा जो परिच्छेद आहे तो सुधीर आणि सुमन या दोन भावंडाचे यामध्ये वर्णन केलेले आहे.
तर सुधीर आणि सुमन यांचे नाव पुन्हा पुन्हा वापरलेले आहे. तर या परिच्छेदामध्ये या दोघांचे नाव पुन्हा पुन्हा वापरल्यामुळे ते योग्य वाटत नाही. त्यामुळे आपण नामाऐवजी सर्वनाम वापरून परिच्छेद पूर्ण करूया. बघा, आपण आता वर नाव दिलेले आहे, तर आता नामाऐवजी आपल्याला सर्वनाम वापरायचं आहे. सुधीर हुशार मुलगा आहे. त्याच्या बहिणीचे नाव सुमन आहे. तो तिला सुमा म्हणतो. ती त्याला दादा म्हणते. ते एकाच शाळेत शिकतात. त्यांच्यात कधीच भांडणे होत नाहीत. तो मोठा असल्याने तो तिची काळजी घेतो. अशा प्रकारे आपण सर्वनाम वापरून परिच्छेद पूर्ण केलेला आहे. तर सुधीर या नामाऐवजी इथे तो, त्याच्या, त्याला हे सर्वनाम आलेले आहे आणि सुमन या नावाऐवजी तिला, ती, तिची असे शब्द वापरले आहेत.
यामध्ये ते आणि त्यांचे हे दोन्ही सर्वनाम सुमन आणि सुधीर या दोन भावंडांसाठी वापरलेले आहेत. अशा प्रकारे आपण सर्वनाम शिकलेलो आहोत. सर्वांनी हा परिच्छेद वाचून आपल्या वहीमध्ये लिहावा. धन्यवाद.